राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेविषयी तर तुम्ही ऐकलंच असेल. साधारण वर्षभरापूर्वी राहुल गांधींनी कन्याकुमारी ते काश्मीर असे भारत भ्रमण केलं होतं. नुकत्याच लागलेल्या पाच राज्यांच्या निवडणुकीच्या निकालाकडे पाहिल्यास राहुल गांधींच्या या पायी प्रवासाचे फलित काही झाले नाही असंच म्हणावं लागेल. पण राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेची चर्चा मात्र सोशल मीडियावर आणि माध्यमांमध्ये खूप झाली होती. अशाच प्रकारची यात्रा राष्ट्रवादी पक्षाच्या फुटीनंतर महाराष्ट्रात रोहित पवारांनी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची चर्चा ना सोशल मीडियात झाली ना माध्यमांमध्ये. शेवटी नागपूरमध्ये यात्रेच्या सांगते दिवशी झालेल्या राड्यामुळे यात्रेला काही माध्यमांवर काही तासांची कव्हरेज मिळाली, पण तीही जास्त काळ टिकू शकली नाही. सोबतच विरोधकांनी रोहित पवारांवर चर्चेत येण्यासाठी राडा केल्याचा आरोप केला. हिवाळी अधिवेशनादरम्यान नागपूरमध्ये जो राडा झाला किंवा करण्यात आला तो प्रसिद्धीसाठी होता का, असा आरोप नागपूर हिवाळी अधिवेशनावेळी आमदार nitesh rane यांनी केला होता. त्यामुळेच आज आपण संघर्ष यात्रा काढण्यामागे रोहित पवारांचा उद्देश काय होता, रोहित पवारांच्या यात्रेचे फलित काय निघाले व विरोधकांच्या आरोपामध्ये कितपत तथ्य आहे, या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी ऋतुवल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. मागच्या काही महिन्यात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. त्यातच मराठा आरक्षण, नोकर भरती हे मुद्दे सुद्धा चर्चेत राहिलेले आहेत. याच राजकीय पार्श्वभूमीवर राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेच्या धर्तीवर महाराष्ट्रात चोवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला रोहित पवारांनी सुद्धा युवा संघर्ष यात्रेची सुरुवात केली. पुण्यावरून निघालेल्या यात्रेने दोन टप्प्यात आठशे किलोमीटरचा प्रवास करून नागपूरच्या विधानभवनापर्यंत प्रवास केला. रोहित पवारांच्या मते त्यांनी काढलेली यात्रा ही युवांच्या नेतृत्वाखालील एक चळवळ आहे, ज्याचा मूळ उद्देश महाराष्ट्रातील युवांना भेडसावणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी जनसमर्थन एकत्रित करणे आणि युवा वर्गाचा आवाज शासनापर्यंत पोहोचवणे हा आहे. पण या यात्रेची भारत जोडो यात्रेसारखी चर्चा झाली नाही, ना त्यांच्या युवा संघर्ष यात्रेला युवकांचा पाठिंबा मिळाला. त्यातच मराठा आरक्षणावरून करण्यात आलेल्या गावबंदीचे निमित्त साधून ही यात्रा स्थगित करण्यात आली. यानंतर पुन्हा काही दिवसांनी या यात्रेला सुरुवात करण्यात आली, पण दोन्ही वेळी ही यात्रा चर्चेत येण्यात अपयशी झाली. पण हिवाळी अधिवेशनादरम्यान बारा तारखेला ही यात्रा जेव्हा नागपूरला पोहोचली, त्यानंतर यात्रेतील सहभागी rohit pawar यांच्या समर्थकांनी विधानभवनाकडे कूच केली. रोहित पवारांच्या कार्यकर्त्यांना रोखण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला आणि अशा प्रकारे ही यात्रा चर्चेत आली. यात्रेवर लाठीचार्ज झाल्यानंतर रोहित पवारांनी राज्य सरकार महाराष्ट्रातील युवा वर्गाच्या मागण्या मांडण्यापासून आम्हाला रोखत आहे असा आरोप केला. पण प्रश्न हा निर्माण होतो की विधानभवनावर कूच करून ही मागण्या मांडण्याची कोणती पद्धत आहे?
विधान भवनावर अधिवेशनाच्या काळात अनेक लोक मोर्चे काढतात, आंदोलनही करतात. विधान भवनाजवळ त्यासाठी जागाही ठेवलेली असते. जनतेच्या मागण्या, निवेदने सरकारपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्थाही केलेली असते. मग असे असताना रोहित पवारांच्या यात्रेच्या आक्रमकतेचे कारण काय होते असा प्रश्न पडतो. rohit pawar म्हणाले की सभागृहात युवकांचे प्रश्न मांडले जात नाहीत, पण rohit pawar स्वतः आमदार आहेत. लोकांनी त्यांना विधानसभेत आपले प्रश्न सरकारकडे मांडण्यासाठीच निवडून दिले. मग rohit pawar अधिवेशनावेळी सभागृहात उपस्थित राहण्याला प्राधान्य का देत नाहीत, असा प्रश्न त्यांच्या मतदारसंघातील जनता विचारू शकते. रोहित पवारांना युवा वर्गाचे प्रश्न सदनात उपस्थित राहूनही मांडता आले असते, तरीही त्यांनी चर्चेत राहण्यासाठी आक्रमकतेचा मार्ग निवडला, अशी टीका त्यांच्यावर विरोधकांकडून केली जाते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.